पेनूर टोळनाका येथे बॅरिगर बॉक्सला धडकून पाच लाख रुपयांचे नुकसान केल्याप्रकरणी चालकावर मोहोळ पोलिसात गुन्हा दाखल. फिर्यादी अन्सुल शर्मा विनोद शर्मा, वय वर्ष तीस, राहणार पेनूर टोल प्लाझा, तालुका मोहोळ यांनी मोहोळ पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीनुसार दिनांक चोवीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी सायंकाळी पावणे सहा वाजण्याच्या सुमारास फिर्यादी पेनूर टोळनाका येथे ड्युटीवर होते. लेन क्रमांक सहा मध्ये असताना पंढरपूरकडून एक बॅजो गाडी, त्याचा क्रमांक एम एच चौदा सहासष्ट शून्य एक हा वेगात येऊन लेन क्रमांक सहा मध्ये असलेल्या बॅरिगर बॉक्सला धडकला. त्या धडकेत टोलनाक्याचे automatic barrier box, M C B box, R five D box, R five D A B C sensor, T L C box वगैरे डॅमेज होऊन अंदाजे पाच लाख रुपयांचे नुकसान झाले आहे. सदर अपघातात सुदैवाने कोणीही जखमी झाले नाही. म्हणून सदर बॅजो गाडीचा चालक यशवंत मस्के, राहणार कुर्टी, तालुका पंढरपूर याच्या विरुद्ध मोहोळ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अधिक तपास पोलीस हवालदार क्षीरसागर हे करीत असल्याची माहिती सोमवारी पत्रकारांना देण्यात आली आहे. ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरु गायकवाड यांनी.
आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईबर करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईबर करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.